गडचिरोली तालुक्यातील मौजा चांदाळा गावानजीकच्या कुंभी नाल्याच्या पुरामुळे शेतात काम करायला गेलेले नागरिक अडकून असल्याची माहिती प्राप्त होताच जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या पथकाने 59 व्यक्तींना बाहेर काढले. यामध्ये एक अंध व्यक्तीचा सुद्धा समावेश होता. दुसऱ्या घटनेत कुंभी मोकासा येथून वैद्यकीय सुविधेची गरज असलेल्या 02 महिला, 01 व्यक्ती यांना नदीच्या पुरातून बोटीद्वारे सुखरूप बाहेर काढून गडचिरोली मुख्यालयी पोहोचवून देण्यात आले. कुंभी मोकासा येथील गडचिरोली आणि भामरागड मुख्यालयात अनुक्रमे 6 आणि 23 विद्यार्थी हे मार्ग बंद असल्याने परीक्षेसाठी येऊ शकत नसल्याचे पोलीस अधीक्षक गडचिरोली यांना कळताच त्यांच्या परीक्षेची संधी जाऊ नये ह्यासाठी प्रशासनाने सदर सर्व विद्यार्थ्यांना SDRF, आपत्कालीन पथक, महसूल किंवा पोलीस पथकांच्या सहाय्याने सर्वांना सुखरूप बोटाच्या सहाय्याने बाहेर काढून वेळीच गडचिरोली मुख्यालयी पोहोचवण्यात आले. कुंभी मोकासा येथे जाण्यासाठी आपत्कालीन पथक, SDRF, महसूल, पोलीस पथक, आपदा मित्र यांच्या सहाय्याने खांद्यावर सुमारे 1 किलोमीटर बोट नेऊन 3 नाले नदी पार करून येथील नागरिकांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात आले.